नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे बुधवारचा आणि आज संक्रांतीचं रुटीन इथं शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर इथं घरातले सगळे कामं उरकून घेतले अगोदर, तर किचन सगळं स्वच्छ करून घेतला आणि आज मी पुरणपोळी करणार होते. तर त्यासाठी तर मी पावशेर डाळ शिजण्या शिजवून घेतली होती आणि इकडं भात पण शिजण्यासाठी टाकला होता. तर इथं डाळ शिजवून घेतली होती. आता येळवणी काढायची होती, ते चाळण आणि एक मोठा टोप होता, हे पण स्वच्छ घासून धुवून घेतलेला आहे. आणि इथं मी आता डाळ आणि येळवणी काढून घेणार होते आमटी करण्यासाठी. तर घरातले कामं उरकून घेतले आणि आज संक्रांतीचं पण म्हणलं ब्लॉगला पण सुरुवात करू. तर इथं मी कामं सगळे उरकून घेतले आणि सकाळी आज फक्त नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा, की इथं मी आज पु स्वयंपाकमध्ये सकाळीच लवकर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे करून घेऊ म्हणलं, दुपारच्या जेवणात होईल. त्यासाठी तर मी आज लवकर पोळ्या करण्यासाठी घेतल्या होत्या. तर इथं मी डाळ एक पावशेर डाळ हरभऱ्याची शिजवून घेतली आहे आणि असं येळवणी काढून घेतलेलं आहे त्याचं आमटी करण्यासाठी. आणि भात पण शिजण्यासाठी टाकला होता, पीठ पण मळून ठेवलं होतं अगोदर, तर भात टाकतानाच पीठ पण मळून घेतलं होतं. तर असं पटकन म्हणलं आज पोळ्यांचा स्वयंपाक करू, मुलांना पोळ्या आवडतात माझ्या, त्यामुळे तर म्हणलं आज पोळ्याच करू. भाजी पुरी असं काय करण्यापेक्षा म्हणलं पु पोळ्या पुरणपोळ्याच करू. डाळ पण चांगली शिजली होती, चार ते पाच शिट्ट्या काढून कुकरमध्ये इथं डाळ मऊ अशी शिजवून घेतली होती पोळ्या करण्यासाठी. आता गूळ पण कट करून घेणार होते. तर पावशेर डाळीला मी पावशेरच गूळ वापरते, मला पुरणपोळी अशी गोड जास्त आवडते, त्यामुळे मी पुरणपोळीमध्ये कमी नाही गूळ टाकत, जितका डाळ घेते तितकंच गूळ गूळ पण टाकत असते. आणि त्या अशा पोळ्या पण छान होतात. आणि सूट बडीशेप पण काय टाकली नव्हती, फक्त आपलं हेच गूळच टाकलं होता. तर गूळ इथं मी असं चाकूनीच कट करून घेतला आहे. भात पण शिजत आला होता, प्लेट झाकून ठेवलं होतं थोडं शिजण्यासाठी. डाळ पण अशी चांगली शिजवून घेतली होती, येळवणी असं काढून घेत असते आमटी करण्यासाठी. आणि पीठ पण चांगलं असं भिजलं होतं, कारण मळून ठेवलं होतं त्यामुळं. आणि गूळ पण बारीक कट करून घेतलेला आहे. आता इथं मी डाळ आणि गूळ अजून एकदा शिजवून घेत असते म्हणजे पुरण करण्यासाठी. तर इथं मी आमटी करण्यासाठी थोडीशी दोन चार चम्मच डाळ काढून ठेवली, कारण आमटी छान होते अशी डाळ काढून ठेवली की अशी टाकली ना तर आमटी पण छान होते. त्यामुळं इथं दोन चार चमचे मी आपली डाळ काढून घेतली आणि लगेच मी गूळ पण टाकून घेतलेला आहे. बारीक कट के करून घेतला होता, किसून वगैरे घेत नाही, चाकूनीच असा कट करते आणि टाकत होते. मऊ गूळ होता, लगेच कट झाला. आणि इथं थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते पुरणामध्ये, पुरणाला चव चांगली ती त्यामुळं. आता इथं मी डाळ आणि गूळ चांगला असा शिजवून घेतलेला आहे इथं पुरण तयार करण्यासाठी. तर एकत्र चांगलं असं थोडंसं घट्टसर झालं की मग बंद करून घेणार होते.
गूळ टाकल्यास थोडंसं पातळ होतं, पण शिजवून घेतलं की होतं. इकडं भात पण झालेला होता, बारीक गॅसवरती ठेवला होता प्लेट झाकून. आणि तोपर्यंत इकडं मी दोन तीन कांदे भाजून कट करून भाजण्यासाठी टाकले होते. आणि इकडं मी पुरण पण असं चाळणीमध्ये वाटून घेतलं होतं आणि आमटीची पण तयारी करणार होते. आणि पुरण पण वाटून घेऊ म्हणलं, दोन तीन कांदे भाजून घेणार होते. साधंच एकदम आमटीचं सामा मसाला केला होता, खोबरं हे काहीच टाकलं नव्हतं, आमटी एकदम साधी केली होती मी इथं आज. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणचं वाटण इथं चांगलं करून घेतलं. तेल तापलं की तेलामध्ये जिरी मोहरी टाकली आणि हे वाटण करून घेतलं होतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण इतकंच होतं, पेस्ट करून घेतली होती. जास्त आज खोबरं हे काय असं धना हे काय टाकलं नव्हतं. आणि इथं जिरी मोहरी कढीपत्त्याची फोडणी दिली आणि हे वाटण करून घेतलं होतं. हे पण आता त्याच्यामध्ये टाकून आमटी करून घेणार होते. तर अशी आमटी आज इथं करून घेतली साधीच अशी, पण छान झाली होती आमटी. खोबरं हे नव्हतं टाकलं, म्हणलं असंच अशीच करू त्यामुळं. आणि आता इथं माझं पुरण पण वाटून झालेलं होतं, पीठ पण मळून ठेवलं होतं, भात झाला होता, आमटी, आणि आता फक्त पोळ्या करायच्या राहिल्या होत्या. तर इथं मी जिरी मो हे सगळं मसाला टाकून जिरी मोहरीचा डबा पण व्यवस्थित ठेवला. आता हे छान सगळं तेल सुटेपर्यंत मसाला एकदम परतून घेतलेला आहे असा. हे कढीपत्ता पाहिजे तर छान होती आमटी. आणि पुरण पण चांगलं होतं, बारीक असं वाटण करून घेतलं होतं. आणि आता इथं मी हे एक टोपमध्ये काढलं होतं येळवणी, हे कुकरमध्ये टाकून ठेवलं होतं आणि पुरण वाटण्यासाठी ते पाहिजे होतं त्यामुळं. आणि हे आमटी पण इथं मी टाकलेली आहे, जे येळवणी आपण काढलं होतं डाळीचं पाणी ते पण टाकलेलं आहे. आणि इथं छान अशी आमटी पण करून घेतली होती, भात आमटी झाली होती. आता पुरणपोळ्या करून घेणार होते. तर इथं आजचा असा पटकन स्वयंपाकात करून घेतलेला आहे, म्हणलं सगळ्यांनाच होईल. आणि इकडं मी तवा पण ठेवला होता पुरणपोळी करण्यासाठी. आणि मोठ्या अशा पोळ्या करून घेतल्या, पटकन उरकल्या होत्या अशा, जास्त अशा पोळ्या करत नाही बसले, मोठ्या मोठ्याच इथं पुरणपोळ्या केल्या होत्या. म्हणलं पटकन हे करू. आणि थोडंसं पीठ पण शिल्लक राहिलं होतं, पीठ जास्त झालं होतं हे, म चार पाच चपातीचं शिल्लक राहिलं होतं, मी असंच ठेवलं नंतर ते पीठ म्हणलं नंतर करता येईल त्यामुळं. इथं माझा बारका मुलगा आला होता, त्याला बोलत होते, काहीतरी विचारत होता म्हणून बोलत होते. आणि त्यानंतर इथं लगेच म्हणलं पोळ्या पण करून घेऊ. तर छान असं इकडं तवा पण तापात ठेवला होता आणि बारीक मीडियम गॅसवरती इकडं आमटी पण थोडीशी एक उकळी काढून घेणार होते. आणि इथं मी पोळ्या पण आता इथं करून घेते.
इथं छान असं पुरणाचा असं उंडा करून त्याच्यामध्ये पुरण असं भरून घेतलेलं आहे, असं वाटीसारखं करून छान पुरण भरून घेतलेलं आहे. आणि इथं पो पोळी पण लाटून घेते. तर म्हणलं पोळ्या अशा मी मोठ्या मोठ्याच करून घेतल्या होत्या एकदमच. तवा पण तापण्यासाठी ठेवला होता आणि छान अशा पोळ्या झाल्या होत्या, फुगल्या पण होत्या, फुटली पण नव्हती एक पण पो पोळी माझी आणि चांगल्या झाल्या होत्या. तर इथं मी पोळी पण चांगली अशी लाटून घेतली आणि तव्यावरती अगोदर थोडंसं तेल टाकून घेत असते, नाहीतर चिटकल त्यामुळं. आणि इथं पोळ्या करण्यासाठी मी तेल पण असं प्लेटीतच घेतलं होतं, तूप वगैरे काय नाही, असंच तेलाच्या छान अशा पोळ्या करून घेतल्या होत्या. संध्याकाळी आणलं होतं मी पापड आणि श्रीखंड हे पण आणलं होतं. दोन टाईमच्या झाल्या होत्या ह्या पोळ्या, कारण दोनदा खा दोनदा टाईम झाल्या होत्या संध्याकाळी पण. आणि छान अशा इथं पोळ्या पण फुगल्या होत्या. आणि इथं पोळ्यांचा स्वयंपाक पण करून घेतला आणि शेअर पण केलेला आहे. छान इथं आमटी, पुरणाची पोळी आणि भात, पापड्या पण तळल्या होत्या. नंतर दुपारी जेव संध्याकाळी जेवताना श्रीखंड हे असं आणलं होतं आणि आज असं पोळ्यांचा स्वयंपाक करून घेतला. आता भांडे तर भरपूर पडले होते घासायचे, म्हणलं पहिलं सगळं उरकून घेतलं, सगळं व्यवस्थित ठेवलं. जेवण वगैरे दुपारचं झालं होतं. त्यानंतर इथं मी हा टायमिंग आहे तीन सव्वा तीनचा टायमिंग झाला होता. मी पण आवरून घेऊ म्हणलं, थोडंसं बाहेर पण जाणार होते. तर बांगड्या मी दरवेळेस नवीन भरत असते, ह्यावेळेस होत्या घरात जास्त भांग बांगड्या होत्या, त्यामुळे मी ह्या संक्रांतीला बांगड्या मी भ घेतल्याच नाही नवीन, आहे त्याच म्हणलं घालू, नाहीतर मी प्रत्येक संक्रांतीला नवीन बांगड्या घेत असते. पण आता जास्त शिल्लक होत्या मग त्याच घातल्या मी, तर घरात होत्या त्याच बांगड्या अशा डब्यामध्ये ठेवल्या होत्या. अजून अजून होत्या थोड्याशा बांगड्या. आणि चुडे पण माझ्याकडे भरपूर असे शिल्लक होते, चुडे पाटल्या ते पण हे नव्हते बसवले चुडे पाटल्या, मी नवीनच घेतल्या चुडे आणि पाटल्या पण. सगळं व्यवस्थित असं भरून ज्या पाहिजे त्या बांगड्या घातल्या आणि बाकीच्या अशा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत बांगड्या पण. आणि इतक्या अशा चुडे पाटल्या होत्या आणि छान अशी साडी वगैरे घातली, तयार झाली. संक्रांतीच्या दिवशी ही साडी मी नवीन साडी घेतली होती, ब्लाऊज पण शिवून मीच शिवला आहे साडीवरचा ब्लाऊज पण. आणि छान इकडे तयार झाले. आणि त्यानंतर चार वाजता माझे मिस्टर मी बाहेर पण गेलो होतो. तर ह्या साईडला थोड्या गाड्या नव्हत्या, तर इथे एक छोटी अशी क्लिप घेतली होती, म्हटलं चला हे पण शेअर करू. तर इथं छान असा ब्लॉग असा केलेला आहे, आजचं रुटीन शेअर केला आहे. आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून.